वक्फ बोर्डाचा लाचखोर अधिकारी ND पठाणकडे कोट्यवधी रुपयांची संपत्ती सापडते. वक्फच्या संशयास्पद व्यवहाराच्या तक्रारी गेल्या 10 वर्षांपासून सरकारकडे येत होत्या. काही प्रकरणांमध्ये सीबीआय चौकशीचे आदेश सुद्धा दक्षता आयोगानं 3 वर्षांपूर्वी सरकारला दिले, पण सरकार सीबीआय चौकशीला अजिबात तयार नाही. कारण तसं झालं तर राज्याच्या काही राजकारणातल्या अतिशय वरिष्ठ नेत्यांची नावं समोर येऊ शकतात.
ND Pathan लाचखोरीत सध्या तरी नाशिकच्या सतीश चिखलीकरचा छोटा भाऊ शोभावा, पण तपास अधिकाऱ्यांच्या मते भविष्यात पठाणच्या संपत्तीसमोर चिखलीकर छोटा ठरेल. वक्फ बोर्डाकडे असलेल्या 37,330 हेक्टर जमिनीचा पठाण हा कारभारी होता. वक्फच्या काही प्रॉपर्टी औरंगाबाद, मुंबईसारख्या मोठ्या शहरात मोक्याच्या ठिकाणी आहेत. वक्फचा व्यवहार संशयास्पद असल्याच्या तक्रारी विलासराव देशमुख, अशोक चव्हाण यांच्या कार्यकाळात मंत्रालयापर्यंत पोहोचल्या होत्या. केंद्रीय दक्षता आयोगाने सीबीआय चौकशीचे 3 वर्षांपूर्वी आदेश दिले होते.
AT Shaikh नावाची ज्युडिशियल कमिटी नेमण्यात आली. त्याचे अहवाल 2.25 वर्षापासून काही आलेले ते असंच पडलेले आहे, त्याच्यावर काही ॲक्शन टेकन रिपोर्ट नाही, ते विधिमंडळामध्ये सादर करण्यात आलं नाही, त्या समितीचे कालावधी वाढवण्याचे निर्णय झाले नाही. म्हणजे सगळा अनाधुंदी कारभार या वक्फ मंडळाचा चालू आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागणी करते की तात्काळ वक्फ बोर्डाची सर्व कारवाई याच्या सर्व प्रकरणाची CBIद्वारे चौकशी झाली पाहिजे.
वक्फ ट्रिब्यूनल जो कायम हुआ, अधिकरण, वक्फ अधिकरण है ना, वहाँ पर जितने भी औकाफ के केसेस गए, 90% औकाफ को फेल हुआ, इसलिए कि वो अधिकारी को वो देने का अधिकार नहीं है, लेकिन देता रहा वो। अब लाजिम बात है कि ऑफिसर कोई उनके ऊपर देखने वाला नहीं है, बोर्ड नहीं है, बोर्ड की मीटिंग नहीं हो रही, कोई चेयरमैन नहीं, इन्होंने अपना मनमानी ये लोगों ने काम किया।
वक्फ बोर्ड के पैसे लेने के बाद ऐसा लगा कि इसके अंदर पैसे वाले लोग और राजकीय लोग वक्फ के ज़मीनों का इस्तेमाल करके पैसे वाले बन रहे और गरीब गरीब रह रहा और मुस्लिम समाज के प्रॉपर्टियों का इस्तेमाल ये पहले गुण परिवर्तन के हिसाब से लोग कब्जे लेते थे, अब पैसे वाले और राजकीय लोग ये ज़मीन को अपने अंडर में लेके उसका बड़ा बिजनेस कर रहे हैं।
29 जूनला पठाणला नांदेड एसीबीने अटक केली. त्यानंतर 5 दिवसात पठाणच्या संपत्तीचे रोज नवनवे तपशील बाहेर आले आहेत. पठाणकडे नांदेड शहरातल्या सहयोग नगरमध्ये 70 लाखांचा 3 मजली बंगला आहे. बंगल्यात 80 लाखांचं फर्निचर आणि इतर साहित्य आहे. बंगल्याच्या झडतीच्या वेळी एका सुटकेसमध्ये 1 कोटी 19 लाख सापडलेत. बँक ऑफ हैदराबादच्या एका लॉकरमध्ये 70 तोळे सोनं आढळलंय. इतर बँकेच्या 2 लॉकरमध्ये 30 लाखांचं सोनं आढळून आलं. नांदेड जिल्ह्यात 2 ठिकाणी शेतजमिनी आहेत. लातूरमध्ये श्यामनगरमध्ये 50 लाखांचा 3 मजली बंगला आहे. औरंगाबादमध्ये एका बँक खात्यात 18 लाखांची रोकड सापडली. त्यात 12 लाखांच्या पेन्शनच्या चेकचा समावेश आहे.
औरंगाबादमध्ये लोटा कारंजा भागात 3 रूमचा फ्लॅट आहे. पठाणच्या लातूर शहरातल्या बंगल्यात 6 भाडेकरू राहतात. या बंगल्याचं भाडं वसूल करण्यासाठी पठाणची बायको दर महिन्याच्या 5 तारखेला नांदेडहून लातूरला येत होती.
सापळा कारवाई झाल्यानंतर त्या अनुषंगाने घरझडती घेत असताना त्यांच्याकडे 1,19,82,500 रुपये रोख रक्कम मिळालेली आहे. 1,14,36,000 रुपयाची इतर मालमत्ता निष्पन्न झालेली आहे. याला 4 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
लातूर इथं श्यामनगर इथं त्यांच्या घराची माहिती भेटली आम्हाला. आम्ही ते रजिस्ट्री ऑफिसमधून माहितीची खात्री केली. त्यांनी त्यांच्या त्या पत्नीच्या नावावरती प्लॉट वगैरे घेतलेला होता. तर त्यांनी तिथं 3 मजली आलिशान त्यांचा बंगला बांधलेला आहे. साधारणतः त्या बंगल्याची किंमत 50 ते 60 लाख रुपये आहे. तर <clears throat> त्याच्यामध्ये त्यांनी 6 किरायादार सध्याला ठेवलेले आहेत आणि त्याची किराया वगैरे त्यांचे दर 5 किंवा 6 तारखेला त्यांच्या घरचे लोक कोणीतरी एक जण प्रतिनिधी त्यांच्या घरचा येऊन ते किराया वगैरे तिथून वसूल करून घेऊन जातात.
1 लाख एकर जमीन मालकीच्या वक्फ बोर्डावर 2 कोटी 35 लाखाच्या कर्जाचा बोजा आहे. पठाणकडे आतापर्यंत सापडलेल्या मालमत्तेची किंमत 6 कोटी होते. पठाणच्या संपत्तीतून वक्फचं कर्ज फेडलं तर बोर्डाकडे आणखी 3 कोटी शिल्लक राहतात.
भ्रष्ट म्हणून राजकारण्यांना जणू गृहीतच धरण्यात आलेलं आहे, पण पठाण आणि चिखलीकराकडे सापडलेली कोट्यवधीची संपत्ती पाहता व्यवस्थेला खरा तर धोका अशा भ्रष्ट अधिकाऱ्यापासूनच अधिक आहे असं जाणवतंय. कारण एकतर राजकारण्यापेक्षा या अधिकाऱ्यांची संख्या आणि कोणताही निर्णय प्रभावित करण्याची क्षमता अधिक आहे. मग कशी होईल सीबीआयची चौकशी? नांदेडहून योगेश लाटकर आणि निशांत भद्रेश्वरसह मी राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, लातूर.
नाशिकमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या ऑनर किलिंगच्या प्रकारासहित जात पंचायत.